नमस्कार, आपण पाहताय kokanshahi channel, कोकणच्या समृद्धीचं. मी चिन्मय गोगळे. kokanshahiच्या सकाळच्या बातम्यांमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. इन्सुली सोयरोपणात आंबिये मंदिरासमोर तीन वाहनांमध्ये अपघात झाला. उभे असलेल्या बसला पाठीमागून ट्रक व डंपरनं जोरदार धडक दिली. सुदैवाने या अपघातात कोणालाही जीवितहानी झाली नाही. मुंबई गोवा महामार्गावर ओसरगाव येथे कारचा अपघात झाला. दुपारी चारच्या सुमारास ही घटना घडली. सुदैवानं आतील चालकासह इतर प्रवाशांना फारशी दुखापत झाली नाही. malvanात स्वतंत्र अंमलबजावणी कक्ष स्थापन व्हावी मच्छीमारांची अनेक वर्षांची मागणी आहे. या मागणीची दखल घेऊन उद्योगमंत्री उदय सामंत व बंधू किरण सामंत यांनी मंत्रालय स्तरावर सातत्यानं मागणी लावून धरली. त्यामुळे आमदार वैभव नाईक यांनी फुकाचं श्रेय घेऊ नये असं शिंदे गटाचे तालुका प्रमुख राजा गावकर यांनी म्हटलंय. त्यामुळे ठाकरे आणि शिंदे गटात श्रेयवादाची लढाई सुरू झाली आहे. dodamarg तालुक्यात तळकट कुंभवडे रस्त्यावर पट्टेरी वाघानं दर्शन दिलं. त्यामुळे ग्रामस्थ आणि वाहन चालकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. वन विभागानं तात्काळ त्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी ग्रामस्थांकडून होते आहे. चिपळूण तालुक्यात वैतरणा नदीलगत दोन शाळकरी मुलींचे मृतदेह आढळून आले. या घटनेने एकच खळबळ उडाली आहे. या मुलींचा घातपात की आत्महत्या याचा तपास पोलीस करतायत. आणि याबरोबरच kokanshahiच्या सकाळच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय. पण तुम्ही मात्र ताज्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी kokanshahiचं युट्यूब चॅनल आता सबस्क्राईब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.